Hello friends, Seema's लाईफमध्ये तुमचे सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि तुम्हाला माहितीच आपण गावी आलेलो आहोत आणि आता हा दुसरा दिवस आहे म्हणजे रविवारचा. तर बाजूला जे आमचं घर आहे, ज्या ठिकाणी आम्ही आधी राहत होतो ट्रान्सफर व्हायच्या आधी नाशिकला, तर ते घर पण आता खूप खराब झालेलं आहे, कारण त्या ठिकाणी कोणीच आता राहत नाही आणि आम्ही रेंटने पण दिलं नव्हतं, कारण माझा खूप जास्त सामान त्या ठिकाणी होता. तर म्हटलं आता हा सामान कसा आपण हलवायचा, तर त्यामुळे रेंटने काय आम्ही दिलेलं नव्हतं. पण आता ठरवलं की दोन रूम आपण रेंटने द्यायचे आणि बाकीचे दोन बेडरूम आहे त्या ठिकाणी बाकीचं सामान शिफ्ट करायचा. कारण कसं आहे ना, राहतं घर कधीही स्वच्छ राहतं आणि म्हणजे आपण जर राहत नसलो ना तर घर खूप असं धूळ वगैरे बसते आणि त्यानंतर जाळं आळं येतं त्याला आणि वस्तू पण खराब होतात, बुरशी येते पावसाळ्याची. तर त्यामुळे म्हटलं आम्ही असं आता डिसाईड केलं की दोन रूम आपण ॲटलिस्ट भाड्याने देऊया आणि मागचे जे दोन रूम आहेत ना तर त्या ठिकाणी हा जो सामान आहे आमचा थोडाफार तर तो त्या ठिकाणी मी शिफ्ट करणार आहे. आणि भाडेकरी जे असतील रेंटवर राहणारे त्यांच्यासाठी मग टॉयलेट बाथरूम आणि हे दोन रूम असं आम्ही करणार आहेत. तर आता म्हटलं थोडं साफसफाई करूया. तर खूप सकाळपासून आमच्या सासूबाई म्हणजे बाई शोधत होत्या पण काही मिळालेच नाही, कारण ऐन वेळेला अशा बायका काही मिळत नाही साफसफाईला. तर मग आईंना मी म्हटले की म्हटलं मी थोडं साफ करून देते आणि सामान तिकडे शिफ्ट करून देते, नंतर डीप क्लीन तुम्ही बाई लावून करून घ्या, कारण आम्हाला पुन्हा इकडे यायचं होतं नाशिकला मुलांचे क्लासेस आणि कॉलेजसाठी, कसं आपल्याला म्हणजे अबसेंट नाही ठेवता येत त्यांना. मग त्यामुळे म्हटलं ठीक आहे. मग मी सगळं सामान किचनमधला माझा जो थोडाफार सामान होता ना तो सगळा मी ह्या रूममध्ये शिफ्ट केला आहे आता. आणि कारण मी थोडाच सामान आणला होता, कारण आम्ही इकडे पण आधी रेंटनेच राहायचो, घर तर नंतर घेतलं आम्ही, पण त्यामुळे मी जास्त काही सामान आणलं नव्हतं. तर बघू शकता एक कपाट आहे, त्यानंतर हे काय म्हणतात त्याला कूलर आहे, खूप साऱ्या वस्तू आहेत माझ्या आणि मुलांचे ह्या सायकल वगैरे आहेत. तर खूप जुन्या आठवणी पण आहेत, कारण त्यावेळेस मुलं लहान होती, तर त्यामुळे मग हा सामान मी एवढा कुठे नेणार, त्यामुळे मग मी इथेच ठेवला होता. आणि म्हटलं नको रेंटच्या घरात एवढं सामान न्यायला. आणि इकडे हा मास्टर बेडरूम आहे आमचा आणि हा सामान आहे ना आम्हाला सोबत न्यायचा आहे, जे काही मुलांचे कपडे वगैरे आहेत लहान लहानपणीचे, तर ते मी आता म्हटलं आमचे वॉचमॅन आहे त्यांची मुलगी, तर त्याला देऊ तिला देऊ म्हटलं, म्हणून मग ते पण सोबत घेतले. आणि काही काही वस्तू आहेत आमच्या तर त्या पण सोबत घेतलेल्या आहेत. आणि इकडे पण ह्या रूममध्ये फर्निचर वगैरे सगळं आहे. पण कसं असतं ना की राहतं घर म्हणजे बाई नसली ना घराला घरात तर बाई घराला घर पण नसतं, कारण ते आवरणं ते सोपं नसतं, पडून राहिलेलं घर खूप घाण होतं, हे आता आम्हाला लक्षात आलं आहे. आणि म्हटलं चला त्याला रेंटने देऊया म्हणजे थोडं स्वच्छ तरी राहील ते. इकडे दीदीचा फोटो आहे, तुम्ही बघू शकता. इकडे राज आहे, त्यांच्या पहिल्या वाढदिवसाचे फोटो म्हणजे एक एक वर्षाचे होते ते तेव्हाचे फोटो आहेत ते. आणि हा आमचा फॅमिली फोटो आहे. तर आता भिंत पण बघितली तुम्ही, पावसामुळे खूप खराब झाली. इकडे हा हॉल आहे आणि इकडे किचन आहे. तर हे दोन रूम आपण देणार आहेत रेंटने. आणि इकडे ट्रॉल्या वगैरे सगळं आहे, इकडे सोफा आहे, शोकेश आहे.
त्यानंतर इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि हे इकडचे आता जे दाखवणार आहे ना दोन बेडरूम, तर त्यांना मी लॉक लावणार आहे आणि त्यामध्ये सामान ठेवणार आहे, असं आता आमचं चाललेलं आहे प्लॅनिंग. तर सकाळपासूनच मी आवरत होती आणि अजिबात मला शूट करायला वेळ नव्हता, पण कसं तरी मग केलं मी थोडंसं शूट, तुम्हाला दाखवूया म्हटलं. आणि हात बघा किती खराब झालेले, तर अजूनही माझी आंघोळ झालेली नाही आहे, तर म्हटलं आता फ्रेश होऊया म्हट म्हटलं मस्त. आणि नाश्ता वगैरे पण आज केला नव्हता, मी आवरण्यातच होते आणि कारण संध्याकाळी निघायचं होतं. मग सगळं फ्रेश वगैरे झाले आणि थोडं जेवण वगैरे केलं आम्ही, त्यानंतर निघालो कारण संध्याकाळचे आता पाच वाजलेले होते. आईबाबांचे आशीर्वाद घेतले आणि मग प्रवासाला लागायचं होतं, म्हणजे तरी आम्हाला घरी पोचायला नऊ सव्वा नऊ होणार होते, म्हणून मग जरा लवकरच निघालो. तर इकडे आता त्यांचा निरोप घेतला आणि मुलांचं तर मनच भरलं नाही, कारण एकच दिवस गेलो होतो आम्ही. आणि इकडे आता प्रवासाला लागलेलो आहोत, तर आमचा धुळ्याचा लळिंग किल्ला तुम्हाला दिसेल बहुतेक, तर दाखवते मी जर मला दिसला तर. तर या ठिकाणी आता निघालेलो आहोत आणि छोटासा असा होम टूर तुम्हाला दिलेला होता मी गावाकडचा, माझं जे घर आहे त्याचा.
तर हा छोट.
आणि आता आपल्या नाशिकच्या घराचा पण होम टूर बरेच जण मला कमेंट्स टाकताय की होम टूर द्या ताई असं, पण पाच हजार सबस्क्रायबर आपले पटकन पटकन पूर्ण झाले ना, त्यानंतर मी देणार आहे तुम्हाला आणि पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकेल मस्त होम टूरचा. तर आता चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, म्हणून असं सजावट वगैरे दिसली मला. त्यानंतर घरी पोचलो आणि घरी पोचल्या पोचल्या आहोंनी मस्त असा पिझ्झा मागवला होता. येताना आम्ही पुरणपोळी पण घेतलेली होती आणि पुरणपोळी आणि पिझ्झा असं कॉम्बिनेशन करून आम्ही खाल्लं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच व्हिडिओ बघत राहत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.